गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे तीस नोव्हेंबर, महिन्याचा शेवटचा दिवस आणि अमावस्या अशी एकत्र आलेली आहे. असं फारसं घडत नाही की महिन्याचा शेवटचा दिवस आणि मराठी महिन्याचा शेवटचा दिवस, इंग्रजी मराठी महिन्यांचा शेवटचे दिवस हे कधी असे एकत्र आल्यासारखे एकाच दिवशी शक्यतोवर येत नसतात, पण आज आलेले आहे. किती मस्त. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश अमावस्या आहे. रस्त्यावरून वाहनं जपून चालवा, जपून चाला. आपण काळजी घेतली तरी पुढच्यावरती अमावस्येचा परिणाम झालेला असू शकतो, तर काळजी घ्या. पाणी बऱ्यापैकी संथ आहे. पाणी बऱ्यापैकी संथ आहे आणि लाटा कंटिन्युअस येत आहेत. छोट्या छोट्या लाटा आहेत, अगदी छोट्या छोट्या. त्यामुळे आवाजही लाटांचा कंटिन्युअस आहे. हे आपलं इथं सूर्योदय झालेला आहे, दिसतोय का? हे बघा, त्या नारळाच्या झाडाच्या मागे हा आपला नेहमीचा फतेहगड थोडाफार धुक्यात हरवल्यासारखा हरवलेला आहे. आज टुरिस्टही भरपूर येत आहेत येत आहेत आणि टू व्हीलरवर आले चौघ जण. क्या बात आहे, सहा जण पुण्याचेच दिसतात. <laughs> आत्ताच काही टुरिस्ट त्या फतेहगडाच्या पायथ्याशी बंदरावर गेलेले दिसले. गाडी गेली, गाडी दिसत होती. या बंदराची आता डेव्हलपमेंट करणार आहेत. दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मंजूर होऊन पाच वर्ष झाली, आता काम चालू होईल असं वाटतंय. आता डिस्बर्स झाले की काम चालू होईल. मग हे बंदराचं स्वरूपच बदललेलं असेल. मी दाखवतो तुम्हाला बंदर कधीतरी छान. आत्ता बंदराचं स्वरूप फार काही म्हणजे आपण इंग्रजी पिक्चर मध्ये जसे बंदरं बघतो, जेट्ट्या सगळ्या ओळीनी बोटी उभ्या असतात, इथं फक्त बोटी उभ्या असतात, त्यांच्यापर्यंत जायची सोयच नाहीये. मग बोटीवरनं जायला तुम्हाला त्या बोटीवर जायला दुसरी बारीक बोट घ्यावी लागते, तर तुम्ही स्वतःच्या बोटीपर्यंत पोहोचू शकता, अशी परिस्थिती आहे.
किती जवळ आले आले.
तर नवीन जेव्हा जेटी तयार होईल तेव्हा मस्तपैकी प्रत्येकाला जमिनीवरनं डायरेक्ट बोटीमध्ये स्वतःला जाता येईल, स्वतःच्या बोटीवर, अशी आशा आहे. त्याच्यातही टुरिस्ट भरलेत बर्फाच्या गाडी. पुढं
घार आली घार.
कुठे?
पाण्यात
हा, मोठी घार गेली.
पक्षी आले. तरी मध्ये बसले.
हम्म, सीगल दिसतायत. ह्याच्यात दिसणं थोडं कठीण आहे कारण समुद्राच्या पाण्याच्या मध्यभागी आहेत ते. दिसत असले तर बघा, पण दिसणं कठीण आहे हे तर नक्की, कारण डोळ्यालाच ते अगदी बारके दिसतायत. लाटांचा आवाज येतोय, छोटा आवाज आहे. ट्रॅफिक जास्ती असल्यामुळे गाड्यांचाच आवाज तुम्हाला जास्ती येत असेल, टुरिस्ट जास्ती आहेत. हो. सकाळी सकाळी इकडं आलं की छान वाटतं, दिवस छान सुरुवात होते दिवसाची.
तर या, थंडी मस्त पडली आहे. पुण्यातही काल कमी टेम्परेचर असणार आहे, अति प्रचंड कमी झालेलं होतं.
इथे पण
याच्यामध्ये ॲपमध्ये पाहिलं तर सात डिग्री पुण्याचं कालचं टेम्परेचर होतं. आज जरा इथेही कमी आहे, काल इथेही जास्ती होतं. इथं आमचं कधी घसरत नाही एवढं खाली घसरलेलं होतं पंधरा डिग्री. इथं साधारणतः वीस डिग्रीच्या आसपास टेम्परेचर असतं, वीस एकवीस वीस एकवीस रात्रीचं, त्यामुळे छान वाटतं.
काल आलो.
हा
काल आलो नाही.
हा काल आम्ही फिरायला आलो नाही, त्याचं कारणही हेच आहे की पंधरा डिग्री टेम्परेचर होतं आणि हा पांघरुणाच्या बाहेरच पडावंसं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे परत झोपून गेलो उठलेलो. इवन साडेसात वाजता उठलो, जायचं ठरवलं तर बाहेर इतकं गार वारं होतं, म्हणलं जाऊन दे आजचा दिवस. हे बा, मी त्या हरणाईच्या बोर्डच्या खाली बसलेलो आहे. I love Harnai. त्या बोर्डाच्या खाली बसलेलो आहे. चला भेटूया, या फिरायला या. छान सीझन झालेला आहे, शनिवार रविवार सोडून या. आणि शनिवार रविवार गर्दीतच अडकायला होण्याची शक्यता मोठी आहे, त्याच्यामुळे शनिवार रविवार सोडूनच या. मस्त एन्जॉय करू. चलो बाय, काळजी घ्या. आज अमावस्या आहे. Good day, see you, bye.